युवराज देवव्रताचा भीष्म कसा झाला? आपल्या वडिलांच्या विवाहासाठी स्वतः आजन्म ब्रह्मचारी राहून कधीही लग्न न करण्याची कठोर अशी प्रतिज्ञा कोणी घेतली? युद्धामध्ये ज्याला कोणीही जिंकणार नाही अशा अजिंक्य अपराजित भीष्माला हे वरदान कोणामुळे मिळालं? आणि रणांगणामध्ये ज्याला कधीही मृत्यू येणार नाही, साक्षात मृत्यूलाही ज्याची परवानगी घेऊनच त्याच्यासमोर उभं राहावं लागेल अशी इच्छामरणाची दैवी शक्ती भीष्माला कोणामुळे मिळाली? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या भागामध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे महेश मडके आणि आपल्या कोरा रकाना या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आपण पाहताय महाभारत या कथामालिकेतील हा दुसरा भाग. मागच्या भागामध्ये आपण हस्तिनापूरचा राजा शंतनूच्या लग्नाची कथा जाणून घेतली. त्याचबरोबर आपण हेही पाहिलं की शंतनूचे जे 8 पुत्र होते त्यापैकी 7 पुत्रांना जलसमाधी कोणी आणि का दिली आणि त्याचा जो 8वा पुत्र देवव्रत हा एकटाच कसा वाचला. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत हा देवव्रत नक्की कसा होता आणि त्याचं पुढे महाभारतामध्ये काय झालं, भीष्मांची प्रतिज्ञा कोणती होती आणि त्यांना युद्धामध्ये अजिंक्य राहण्याचे आणि इच्छामरणाचं वरदान कोणाकडून मिळालं होतं. शंतनूची पत्नी महाराणी गंगा ही देवव्रताला आपल्या पतीकडे म्हणजे राजा शंतनूकडे सोपवून तिथून निघून गेली होती. ती निघून गेल्यापासून राजा शंतनू अतिशय उदास आणि दुःखी झाला होता. तो एकटा एकटाच राहत असे, राज्यकारभारामध्ये त्याचं लक्ष लागत नसे, जणू एक प्रकारचं त्याला वैराग्यच आलं होतं. तो नित्यनियमाने सायंकाळी नदीकिनारी फिरण्यासाठी येत असे. याच नदीकाठी त्याला गंगा भेटली होती. त्या वाळूवर गंगाच्या पावलांचे ठसेच जणू तो नित्यनियमाने शोधत असावा. वर्षामागून वर्ष जातात, कालचक्र पुढे पुढे फिरत असतं, परंतु शंतनूच्या आयुष्यातील दुःख काही केल्याने कमी होत नव्हतं. तो पत्नीच्या विरहामध्ये खंगून जात होता. मात्र एके दिवशीची संध्याकाळ त्याच्या आयुष्यात नवचैतन्याची पालवी घेऊन आली. नदीकिनारी शंतनूला एक सुंदर स्त्री फिरत असताना दिसली. तिला पाहताच शंतनूच्या हृदयातील प्रेमाचा कोपरा पुन्हा एकदा ओला झाला. ही तरुणी जर आपल्या आयुष्यात आली तर आपलं आयुष्य पुन्हा एकदा आनंदाने उजळून निघेल असं त्याला मनोमन वाटलं. ती सत्यवती असते. मोठ्या निर्धाराने शंतनू त्या सत्यवतीला सामोरे गेला आणि हात जोडून त्याने स्वतःची ओळख करून देत आपण हस्तिनापूरचे राजे महाराज शंतनू असल्याचे सांगितले. शंतनूने तिला तू हस्तिनापूरची राणी होणार का अशी नम्र विचारणा केली. काही क्षण ती तरुणी शंतनूकडे एकटक पाहतच राहिली. साक्षात हस्तिनापूरचा राजा स्वतः आपल्यासमोर उभा राहून आपल्याला लग्नाची मागणी घालतोय याच्यावर खरं तर तिचा विश्वासच बसत नव्हता.
पायाखाली सरकणारी वाळू आणि हृदयामध्ये होणारी धडधड सावरत ती भानावर आली आणि तिने शंतनूला नम्रपणे निवेदन केलं, महाराज, मी खरं तर भाग्यवान आहे की साक्षात हस्तिनापूरची महाराणी होण्याचं सौभाग्य माझ्या पुढे चालून आलं आहे. परंतु परंतु काय? शंतनू मध्येच बोलला, यासाठी मला माझ्या वडिलांची परवानगी घ्यावी लागेल. कोण आहेत तुझे वडील? कुठं भेटतील ते मला? शंतनूने आतुरतेनं विचारलं. त्यावेळी ती सांगते की महाराज, मी मत्स्यलोकचे राजे दाशराज यांची कन्या सत्यवती असून कृपया आपण माझ्या वडिलांची भेट घ्यावी, याबद्दल तेच काय ते ठरवतील, असे सांगून सत्यवती तिथून दिसेनाशी झाली. त्यानंतर राजा शंतनू मत्स्यलोक येथे दाशराज राजाला भेटण्यासाठी जातो. शंतनू राजा दाशराजला स्वतःची ओळख करून देतो. प्रत्यक्ष हस्तिनापूरचा राजा आपल्यासमोर उभा राहून आपल्या राजकन्येचा हात मागतोय हे पाहून दाशराज राजाही मनोमन सुखावतो. परंतु पुढच्याच क्षणी तो स्वतःला सावरून सत्यवतीचा विवाह शंतनूशी लावून देण्यास नकार देतो. अंगणातील सुंदर रांगोळी अचानक आलेल्या वादळामुळे विस्कटून जावी तशी अवस्था शंतनूच्या मनाची झाली. खरं तर शंतनूसारखा राजा आपला जावई होणार म्हणून राजा दाशराजलाही आनंद झालेला असतो. शंतनू त्याला या नकारामागचं कारण विचारतो. तेव्हा राजा दाशराज सांगतो, हे राजन, माझी मुलगी सत्यवती ही हस्तिनापूरची महाराणी होणार आहे. हे खरं तर तिचं सौभाग्यच आहे. परंतु असं म्हणून दाशराज थोडा थांबतो. त्यावेळेस शंतनू राजा त्याला विचारतो, स्पष्ट बोला महाराज. दाशराज सांगू लागतो, हे राजन, आपला युवराज देवव्रत हा परमप्रतापी आहे. तिन्ही लोकात त्याच्यासारखा पराक्रमी राजपुत्र शोधूनही सापडणार नाही. तेव्हा शंतनू विचारतो, मग काय अडचण आहे महाराज? दाशराज सांगू लागतो, महाराज, माझ्या सत्यवतीचा विवाह तुमच्याशी झाल्यावर ज्येष्ठ पुत्र देवव्रत हाच हस्तिनापूरचा पुढचा राजा होईल आणि माझ्या सत्यवतीच्या मुलांना मानाची राजगादी मिळणार नाही. ते कधीही हस्तिनापूरचे राजे होऊ शकणार नाहीत. म्हणून मी सत्यवतीचा विवाह आपल्याशी लावू शकत नाही. राजाचे हे उत्तर ऐकून शंतनू खूप दुःखी होतो. तो रिकाम्या हाताने हस्तिनापूरला परत येतो. त्यानंतर अनेक महिने जातात. दिवसेंदिवस शंतनूची प्रकृती खालावते. त्याचे ना राज्य कारभारात लक्ष असते ना स्वतःच्या प्रकृतीकडे. बघता बघता शंतनूच्या या वैफल्याची बातमी संपूर्ण हस्तिनापूरमध्ये पसरते. देवव्रताच्या कानी ही बातमी पडते. तेव्हा तो आपल्या खास गुप्तहेरांमार्फत पिता शंतनू यांच्या दुःखाचे खरे कारण शोधून काढतो. त्यानंतर युवराज देवव्रत मत्स्यलोकात जाऊन राजा दाशराज यांची भेट घेतो व नम्रपणे त्यांना हात जोडून सत्यवतीचा विवाह आपल्या पित्याशी म्हणजेच राजा शंतनूशी लावून देण्याची त्यांना विनंती करतो. यावर दशराज राजा शांतपणे उभा राहतो, परंतु उत्तर देत नाही. दाशराज राजाची ही अट देवव्रताला माहीत असते, म्हणून तो स्वतःहून दाशराज राजाला एक वचन देतो.
की मी हस्तिनापूरचा युवराज देवव्रत स्वतः आजन्म ब्रह्मचारी राहीन, कधीही लग्न करणार नाही आणि मूलबाळ देखील होऊ देणार नाही. स्वतःच्या पित्याच्या सुखासाठी ब्रह्मचारी राहण्याची देवव्रताची ही कठोर प्रतिज्ञा ऐकून स्वर्गलोकातील देवही भीष्म भीष्म असा जयघोष करतात आणि अशा रीतीने देवव्रताचा भीष्म होतो. भीष्माच्या या कठोर प्रतिज्ञेनंतर सत्यवतीचा विवाह राजा शंतनूशी होतो. आपल्या सुखासाठी देवव्रताने घेतलेली भीष्मप्रतिज्ञा राजा शंतनूला नंतर समजते आणि तो देवव्रताला हृदयाशी धरून वरदान देतो की हे परमप्रतापी महान तपस्वी देवव्रता, युद्धामध्ये कुणीही तुझा पराभव करू शकणार नाही आणि मृत्यूलाही तुझी परवानगी घेऊनच तुझ्या दाराशी यावं लागेल. जेव्हा तुझी इच्छा होईल तेव्हाच तुला इच्छामरण येईल. युद्धात अजिंक्य राहण्याचे व इच्छामरणाचे वरदान देवव्रताला म्हणजेच भीष्माला त्याच्या वडिलांकडून मिळते. राजा शंतनूच्या वरदानामुळे आणि स्वतःच्या त्यागामुळे राजपुत्र देवव्रताचा पितामह भीष्म होतो, ज्याला इच्छामरणाचं आणि युद्धामध्ये अजिंक्य राहण्याचं वरदान लाभलेलं असतं. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. या कथा मालिकेतील पहिल्या व्हिडिओला आपण सर्व दर्शकांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळेच आजची ही दुसरी कथा सादर करण्याची ऊर्जा मला मिळाली. आजच्या भागातील कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आवडल्या त्या नक्की आपण कमेंटमध्ये कळवा. त्यामध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर त्याही जरूर सुचवा. आपल्या प्रतिसादाबद्दल आणि आपण दाखवलेल्या आपुलकीबद्दल मी आपला आभारी आहे. जाता जाता एक विनंती, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि जर कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये तो शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागांमध्ये, ज्यात आपण भीष्माला रणांगणावर इच्छामरण मागावे लागेल असा शाप कोणी आणि का दिला ते आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.